महानगर पालिका चुनाव mahasangram शुरू। ये सिर्फ वोट नहीं, यह है शहर का भविष्य। पानी, सड़क, सफाई, सुरक्षा, वादे कागजों पर नहीं, जमीन पर परखे जाएंगे। जनता करेगी सवालों से वार और उम्मीदवार कैसे करेंगे ये इम्तिहान पार। दावे कटघरे में और सच्चाई कैमरे के सामने। citynews सिर्फ कवरेज नहीं, खोलेगा सच की परतें। सवाल तेज, जवाब साफ। आपके साथ, आपके पास, गली गली, प्रभाग प्रभाग। देखिए चुनाव स्पेशल mahasangram.
नमस्कार दर्शकांनो, सिटी न्यूजच्या mahasangram या विशेष मोहिमेमध्ये मी रोहित कडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण प्रभाग क्रमांक 6 विलासनगर morbag या प्रभागात दाखल झालेला आहोत. नेमके कोणते विकास कामे, कोणते विकास कामाचे मुद्दे घेऊन आता आपले उमेदवार या निवडणुकीला सामोरे जाणार आहे, या सर्वांची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण सध्या आपला महासंग्रामचा रथ घेऊन प्रभाग क्रमांक 6 मध्ये दाखल झालो आहोत. चला तर जाणून घेऊया. काय नाव होतं आपलं?
नमस्कार, मी आरती सुनील कर्डे, प्रभाग क्रमांक 6 ब मधील विलासनगर morbag गवळीपुरा येथील उमेदवार असून मला माझ्या प्रभागातील विकासाबद्दल थोडं बोलायचं आहे. आणि माझ्या प्रभागातील जे काही समस्या आहे, जसे नाली वगैरे साफसफाई करणं, स्वच्छता आणि आमच्या प्रभागातील काही काही असे गरजू व्यक्ती आहे की त्यांना मुलांना शाळेत शिकवता येत नाही. मला त्यांना मदत करायची खूप इच्छा आहे की त्याचे पण मुलं माझ्या मुलांसारखे चांगल्या शाळेत शिकले पाहिजे. माझी खूप मनापासून इच्छा आहे आणि ते इच्छा मी पूर्ण करेलच. आणि तसेच म्हणजे प्रभागातील आमच्या नाल्या खूप तुडुंब भरलेल्या असतात, त्याच्यामुळं मच्छर, वेगवेगळ्या प्रकारचे रोग उद्भवतात, त्याच्यावर नियंत्रण करायचं आहे. आणि रोज नाल्या स्वच्छ करणे, रस्ते झाडणे आणि तसेच रस्त्यावरील जे काही हे आहे, बुजुर्ग वगैरे आहे, त्यांना मदत करणे. आणि माझी पहिलीच इलेक्शन म्हणजे निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदाच उभी आहे.
म्हणजे आपल्याला राजकारणातला काही अनुभव नाही आहे आतापर्यंत?
नाही, अनुभव नाही आहे मला, मी पहिल्यांदाच उमेदवार आहे निवडणुकीमध्ये उभी. तर मला असं वाटते की माझ्या जनतेने मला मदत करावी आणि मला आणि आमच्या पूर्ण गटाला निवडून आणावे.
आतापर्यंत आपल्या प्रभागाकरता काही विकास कामे केली असतील आपण?
हो, तर जे काही घरकुल यादीमध्ये नावे होती त्यांची त्यांना त्यांची नावे वर काढून देण्यात, तसेच त्यांना निधी मिळवून देण्यात खूप मदत केलेली आहे आणि बरेचपैकी घरकुल आम्ही काढून दिलेले आहे लोकांचे आणि त्यांना मदत पण केलेली आहे.
जर आपण या निवडणुकीत निवडून आलात तर सर्वात पहिलं काम कोणतं राहील आपल्या प्रभागात करता?
जर मी सर्वात पहिले काम असे करेल की सगळ्यात प्रथम जे मी म्हटलं होतं, लहान मुलांच्या शिक्षणासाठी प्रगती करेल, सगळ्या मुलांची मी ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करेल आणि सगळ्यांना पुस्तकं, वह्या हे ते माझं सगळ्यात पहिलं ध्येय तेच आहे, कारण तेच आज उभे राहतील तर उद्या त्यांचा विकास होईल. आणि दुसरं आहे स्वच्छता, बस. आणि
आपण एक महिला उमेदवार आहात, महिला सक्षमीकरणासाठी काय आपलं ध्येय राहील आपल्या प्रभागात?
महिला सक्षमीकरणासाठी सगळ्या स्त्रियांना जागरूक करेल की बा तुम्ही स्वतःच्या पायावर उभ्या राहा, घरात न बसता थोडं काहीतरी काम करा, बचत गटाचं काम करा, बचत गट ओपन करा, त्याच्या माध्यमातून नवीन नवीन व्यवसाय सुरू करा आणि थोडंफार आपलं पण स्वतःला पण जागृत करण्याचा प्रयत्न करा. एवढंच महिलांना मी सांगेन.
नक्कीच अनेक विकास कामे घेऊन आता उमेदवार या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणखी उमेदवार आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय नाव?
मैं कुमारी ज्योति मोहन साहू, प्रभाग क्रमांक 6, विलासनगर morbag से क गट की उम्मीदवार हूँ. शिंदे शिवसेना से मुझे टिकट मिली है और मैं शिंदे शिवसेना को यहाँ रिप्रेजेंट कर रही हूँ.
काय वाटतं आपल्याला, आपल्या प्रभागात नेमक्या कोणत्या समस्या होत्या आतापर्यंत? 4 वर्ष झाले प्रशासन राज होतं महानगरपालिकेचं, कशा पद्धतीचे कामं होते आतापर्यंत महानगरपालिकेचे आपल्या प्रभागात?
महानगरपालिकेचे कामं अशी होते की साफसफाई बिलकुल होत नव्हती आणि लोकांना खूप समस्या गेल्या. त्याच्यात म्हणजे औषधाचा छिडकाव असतो, ते पण काही झालं नाही, कारण की 4 वर्ष महानगरपालिकेचं इथं राज होतं, ते कुठं इथे येऊन बघतच नव्हते की काय चालू काय नाही. इकडे आमच्या लोकांना इथपर्यंत समस्या झाली की एका महिलेचं डेंग्यूमुळे इथे त्यांची डेथ झाली. म्हणजे इतक्या लेवलवर इथं कचऱ्याची समस्या होती, साफसफाई नव्हती, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर रस्त्यांची आपल्याला व्यवस्थित रस्ता बांधकाम व्हायचं आहे, नाल्यांचं बरोबर व्यवस्थित बनवायचं आहे आणि स्ट्रीट लाईट वगैरेचं खूप ठिकाणी असं आहे, महिलांना तिथून जावं लागते आणि तिथं स्ट्रीट लाईट कधी बंद आहे, असं प्रकरण का महिलांसाठी ते व्यवस्थित पाहिजे की तिथून गेल्या पाहिजे.
अस्वच्छतेचा मुद्दा आहे. आपलं काय ध्येय राहील निवडणूक?
निवडणुकीचं ध्येय हेच आहे, आपल्या प्रभागात जे विकास कार्य अपूर्ण आहे ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. म्हणजे प्रभागाच्या लोकांना, प्रभागाच्या सगळ्या नागरिकांना सगळ्या व्यवस्था आपल्याला पुरवायच्या आहे. ज्या महानगरपालिकातून योजना येतात त्या योजना त्यांच्यापर्यंत आपल्याला व्यवस्थित पोहोचवायच्या आहे.
शिंदे गटाने यावेळेस आपल्या प्रभागात युवा नेतृत्वाला मोठ्या प्रमाणात संधी दिल्याचं चित्र दिसतंय, काय कारण असेल?
शिंदे साहेबांचं म्हणणं हेच आहे की आपल्याला युवा नेतृत्वाला आपल्याला पुढे वाढवायचं आहे. युवा नेतृत्व म्हणजे शिक्षित उमेदवार, शिक्षित उमेदवारचा विचार करण्याचं, नवी सोच नई उम्मीद अशा प्रकारचं एक समीकरण आहे. शिंदे साहेबांचं म्हणणं हेच होतं की भाई आम्ही नव्या आणि युवा नेतृत्वाला चान्स देणार, त्यांनी कसं आहे तिथं आपल्या प्रभागाच्या समस्या जास्त प्रमाणात आपण मांडू शकणार आणि आपल्या प्रभागासाठी आपण चांगल्या प्रकारे काम करू शकणार. शिंदे साहेबांनी आम्हाला हेच ध्येय म्हणून चान्स दिलेला आहे.
आपल्या प्रभागात युवा नेतृत्वाला नागरिक पसंती देईल का?
सॉरी.
आपल्या प्रभागामध्ये युवा नेतृत्वाला नागरिक पसंती देईल का, काय वाटतं?
बिलकुल बिलकुल, आपल्या प्रभागात युवा नेतृत्वाला नागरिक पूर्ण पसंती देणार आहे. त्यांची पण इच्छा आहे की प्रभागात युवा शिक्षित उमेदवार मिळाला पाहिजे, की प्रभागाने त्यांना काम केले पाहिजे.
या अगोदर आपण प्रभागाकरता काही विकास कामाकरिता हातभार लावला असेल, काही कामं असेल आपली?
मी प्रभागात 2017मध्ये निवडणूक लढलेली आहे. शिवसेनानेच मला त्यावेळेस उमेदवारी दिली होती. त्यावेळेस मला 4654 मतं मिळाले, म्हणजे प्रभागाने मला खूप भरपूर आशीर्वाद दिला. आणि यावेळेस पण प्रभागाच्या सगळ्या नागरिकांची इच्छा आहे की आपण मुलीला आशीर्वाद देऊ आणि हिला महानगरपालिकेत पोहोचू आणि आपल्याला ह्या प्रभागाचे सगळे कार्य पूर्ण करायचे आहे.
महानगरपालिकेमध्ये किती सीट निवडून येतील यावेळेस शिंदे गटाच्या, काय सांगाल? एक अंदाज आपला.
आपण अंदाजे म्हणू शकतो अर्ध्या अर्ध्या तर बरोबर बसू आपण. म्हणजे पहिले युतीचं चालू होतं, पण आता ती युती झाली नाही बीजेपी सोबत, म्हणजे
युती न झाल्यामुळे अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली असं वाटतं.
संधी मिळाली आहे. आम्ही ते पण म्हणणार की बा युती न झाल्यामुळे नवीन चेहऱ्यांना चान्स मिळाला की ते आता काम करणार तिथे.
बरोबर. काय सांगाल, काय नाव का आपलं?
परमानंद हरवाल
आपण उमेदवार आहात,
उम्मीदवार हो आगढ़ से SC कोटे हमें हमारा पैनल है शिवसेना का।
क्या लगता है आपके प्रभाग में अभी तक विकास हुआ है?
विकास का तो ऐसा है, 2002 के पहले जो नगर सेवक थे, जब लगता था कि ये नगर सेवक है, उसके बाद तो सिर्फ एक 2012 में गुप्ता जी आए थे हमारे क्षेत्र के, उन्होंने काम किए, बाकी तो किसी भी नगर सेवक का कोई काम नहीं होता। जनता इतनी त्रस्त है कि उनको बोलो तो सुनते नहीं, किसी का मान सम्मान नहीं और विकास साफ सफाई किसी भी प्रकार का नहीं हमारा।
आपका क्या ध्येय रहेगा ये चुनाव में अभी?
हमारा ध्येय तो ये रहेगा कि जनता की अच्छी तरह प्रभाग की में अच्छी तरह देखभाल हो और प्रभाग के हर गली हर क्षेत्र में हम सबकी सेवा करें। हमारे पास किसी प्रकार का भेदभाव नहीं होगा जो पहले के नगर सेवकों ने किया।
4 साल प्रशासन राज था, अभी तक विकास हुआ आपके प्रभाग में?
हाँ,
4 साल तक अभी प्रशासन राज था, तो अभी विकास हुआ है मनपा के क्षेत्र में?
वो तो ऐसा कोई विषय विकास का तो सवाल ही नहीं है। इन लोगों ने तो अब हाथी करके काम किए सब. हमारे यहाँ झोपड़पट्टी में किसी भी प्रकार का काम नहीं करते ये लोग हैं.
अगर आप चुन के आए तो सबसे पहला काम क्या रहेगा आपका?
जो एक नगर सेवक के हद तक होता है, पूरे काम निष्ठा और ईमानदारी से करेंगे हम लोग, और उससे ज़्यादा भी जो बनेगा वो करूँगा मैं मेरे तरफ से.
नक्कीच मोठ्या प्रमाणात अनेक विकास कामे घेऊन यावेळी उमेदवार या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. तो स्वच्छता असेल, लाईटची व्यवस्था असेल किंवा अनेक प्रश्न घेऊन जे आहेत आता या निवडणुकीला सर्व उमेदवार सामोरे जाणार आहे. आणखी उमेदवारांची आपण चर्चा करूया. नक्कीच अनेक उमेदवार आपल्याशी या ठिकाणी जोडलेले आहेत. आणखी आपल्यासोबत काही उमेदवार जोडलेले आहेत. काय नाव आपलं?
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है हाजी शेख इरफान. मैं प्रभाग क्रमांक 6 से उम्मीदवार हूँ. MIM मेरा चिन्ह है पतंग.
क्या कहेंगे, क्या आपके विकास काम लेके अभी चुनाव को सामने जा रहे हैं आप?
विकास का ये है कि हम पूरे प्रभाग में जो नाली है, कचरा है, गंदगी जितनी भी है, ये काम करेंगे. सड़कें है और जितनी भी लोगों की समस्या है पानी वगैरह की, ये पूरी करेंगे.
4 साल प्रशासन राज था, काम हुआ नहीं फिर?
अब वो उनके हिसाब से जैसा हुआ वो उनके हिसाब से हुआ. हमारा जो विकास होगा तो एकदम घर घर जाके जो भी तकलीफ रहेंगी, दवा खाने की समस्या या और चीज़ों की जो जो प्रॉब्लम रहेंगी उसको पूरा करेंगे.
और कुछ करने के आप प्रभाग में उद्देश्य होगा, एक उद्देश्य लेके आप चुनाव को सामने गए.
अब यही है कि बच्चों को अच्छे से अच्छे शिक्षण मिलना चाहिए और पानी अच्छे से अच्छा मिलना चाहिए, क्योंकि पानी की भी बहुत किल्लत होती है और नाली बरोबर नहीं है, क्योंकि जो बाज़ार से होता हुआ पानी आता, पूरी गंदगी चौकअप हो जाती नाली, तो पूरा रोड पे पानी भर जाता हुआ, पूरा जैसा जो एक कीचड़ टाइप का दलदल हो जाता है, उस पर भी हम समस्या करना चाहेंगे. और जो भी प्रॉब्लम है जनता की,
अगर आप चुन के आए चुनाव में तो सबसे पहला काम क्या रहेगा आपके प्रभाग के लिए आपका?
सबसे पहला काम ये रहेगा कि बच्चों की शिक्षा करना.
हाँ, तो मुख्य उद्देश्य रहेगा आपका.
हाँ, ये बच्चों की शिक्षा का मेन उद्देश्य है.
नक्कीच विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. आणखी आपण जुळणार आहोत, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा सिटी न्यूज. अनेक उमेदवारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आपल्याशी काही या प्रभागातील सामान्य नागरिक सुद्धा जुळलेले आहेत. नेमक्या कोणत्या समस्या होत्या आतापर्यंत आणि आता उमेदवारांनी किंवा निवडून आल्यानंतर नगरसेवकांनी कोणत्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे ते आपण त्यांनी जाणून घेऊया. काय नाव बघा?
जगदीश श्रीवास.
काय सांगाल, काय समस्या होत्या आपल्या प्रभागामध्ये आतापर्यंत? 4 वर्षापासून प्रशासन राहत होता, आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम तर जे शिक्षणासंबंधी जे आहे ते जे 2 नंबर शाळा आहे त्याच्या बाजूला जे कचरापेटी आहे ते तिथून उठविण्यात यावी, कारण तिथं जे पहिली ते दहावी, पहिली ते सातवीपर्यंत जे शिक्षण सुरू आहे तिथं पूर्ण घाण तिथं पसरलेली आहे आणि अनेक वेळा तिथं पत्र देऊनही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे निकाल त्यांनी महानगरपालिकाकडून अधिकाऱ्यांनी काही काढले नाही. आणि दुसरी समस्या स्वच्छताची आहे. वेळोवेळी वेळोवेळी पत्र देऊनही स्वच्छता होत नाही, कंटेनर येत नाही. बाकीचे मूलभूत प्रश्न आहे तिथं आहे.
आणखी मूलभूत प्रश्न म्हणजे काय समस्या आहे नागरिकांच्या, काय सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे का नगरसेवकांना?
नगरसेवकाकडून काय काही जास्त अपेक्षा नसते, छोटे छोटे काम असते, साफसफाई आहे, विद्युत विजली आहे आणि जे शिक्षण संबंधी आहे ते आपण अपेक्षा ठेवतो नगरसेवकाकडून. बाकी
नगरसेवकाच्या नावाचा अर्थच आहे नगराचा सेवक.
बरोबर आहे.
कशा पद्धतीने कामं करायला पाहिजे आता?
आता नगरसेवक जे निवडून येईल त्यांच्याकडून अपेक्षा राहील, काय करणार आहे काय नाही करणार आहे, बाकी तर काही नाही.
नक्कीच जे आता नगरसेवक निवडून येतील त्यांच्याकडून अनेक आता सामान्य नागरिकांच्या जे आहेत मागण्या राहणार आहे. कशा पद्धतीची निवडणूक आता हे होऊ घातलेली आहे हे सर्व चित्र आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सर्वच प्रभागामध्ये आम्ही दाखल होऊ आणि नागरिकांचे प्रश्न असतील किंवा कोणत्या विकास कामे घेऊन आता उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहे हे सर्व आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. लवकरच आम्ही दुसऱ्या प्रभागात जाऊन आपल्याशी लवकरच जुळणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा citynews.